पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीतून जीएसटीमधल्या ऐतिहासिक सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू झाल्या आहेत. त्यामुळे सामान्य ग्राहकांपासून ते उद्योजकांपर्यंत सर्वांनाच लाभ मिळत आहेत. या सुधारणांप्रती त्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
तर आता बावीस तारखेपासून जे काही इन इन्स्ट्रुमेंट्स मेडिकल फील्डशी रिलेटेड आहेत, त्याच्यावरती जी एस टी जे आहे बावीसपासून पाच पर्सेंट केल्यामुळे थोडाफार फरक हा रुग्णांवरती आणि डॉक्टरांनी हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटवरती त्याचा असर जास्त चांगला होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त अजून काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत ज्याच्यावरती गव्हर्नमेंटने आपला बावीस पर्सेंटपासून पाच पर्सेंट टॅक्स कमी केलेला आहे.
शासनाने आता सध्या जो निर्णय घेतलेला आहे की वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये विभागणी झालेल्या टॅक्सला फक्त दोन स्लॅबमध्ये केलेलं आहे, पाच आणि अठरामध्ये. आमचं सिमेंट अठरा अठ्ठावीसला मध्ये होता, आता अठ्ठावीसवरून अठरामध्ये आला, त्याच्यामुळे सिमेंटचे रेट कमी होतील आणि बांधकाम हे स्वस्त होईल. सर्वसामान्य व्यक्तीला त्याच्या आवाक्यामध्ये सगळ्या गोष्टी येतील, महागाईला चपराक बसेल, महागाई दर कमी होईल आणि सर्वसामान्य व्यक्तीला जीवन जगणं सुसह्य होईल.